तर आज आमची मंडळी निघाली आहे डोंगरावर जायला आणि आम्ही डोंगर फिरून येणार आहोत आज आणि सुंदर असा सनसेटसुद्धा बघणार आहोत डोंगरावरून. एक्साइटमेंट लेवल खूप आहे सर्वांची.
पाटून काय तुम्ही दिसणार नाही आज. चला फरक.
मस्त असं मळ्यातून होऊन आम्ही डोंगरावर जाणार आहोत. खूप सारे असे काजूचे रोपं लावले आहेत. आणि ही आहे आमची बोरिंग. इथे आम्ही थंड पाणी पियायला आणि पाण्याच्या बॉटल भरायला आणि येतो सर्व. आणि यातलं पाणी खूप थंड लागतं. गावची लोक इकडे कपडे भांडी धुवायला सुद्धा येतात आणि गाई बैलांना पाणी द्यायचं असेल तरी येतात.
पुढे गेली नाही.
गप्पा गोष्टी करत मस्त असं डोंगरावर जात आहोत आम्ही सर्व. आणि या तीन मुली म्हशीला बघून घाबरत आहेत.
चल चल अजून चल, चल अजून चल. दिले.
आता डोंगराच्या खूप जवळ आलो आहोत आणि ही आमची मोठी ताई आहे जी आम्हाला लीड करते आहे. चलो चलो जल्दी चलो जल्दी चलो.
अरे यार, हा सगळं
ये आम्ही पोचलो आहोत.
एक लग्न करते बाजूलाच होते.
आता सर्वजण डोंगर चढत आहेत.
रुपाताई म्हातारी झाली काय?
हा.
कोण आज वर? वर कोण वर पिंकी आणि
या आपल्याला
पोरगं झाला परत.
तिकडे कुठे जाते?
इथून चढत होती. चढा चढा.
वुहू, आम्ही वर पोचलो आहोत. आणि ही माझी क्यूट चिपमंक.
हा, थांब जरा.
किती सुंदर असा नजारा आहे आणि इथून आमचं घर सुद्धा दिसतं डोंगरावरून. सुंदर असा सनसेट बघून आणि क्षणभर विश्रांती घेऊन आम्ही निघालो आहोत आता घरी जायला.
दोघी बघत्या, दोघींचा फोटो काढ. हा ना. झूम करून काढ थोडा.
चलो घर पे मिलते हैं नेक्स्ट टाइम, बाय.